नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत खोपोलीला. खोपोलीला आलो आहोत आपण स्पेशल गगनगिरी महाराज मठ बघायला आणि केदारनाथ दर्शन करायला. तर आता केदारनाथ दर्शन खोपोलीत कसं होईल हे तुम्ही बघणार आहात. तर चला मग आपण अगोदर गगनगिरी महाराजांच्या मठात जाऊ, तिथे मठ बघू आणि त्याच्यानंतर मग केदारनाथ दर्शन करायला जाऊ. तर आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, तर व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, तुम्ही कधी येता इकडे गगनगिरी महाराजा मठमध्ये तर हे लक्षात ठेवा, इथे शॉर्ट अलाउड नाही, आपली भारतीय परंपरा जपतात, तर तुम्ही हे पण फॉलो करा.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of the world. Dangerous times, don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get on board. We're smiling on top of the world. Flying, get on board.
थांबायला चान्स नाही, इथं भिजायला लागेल. अरे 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 गाईज, पाऊस आला, जोरात पाऊस आला, इथं थांबायला पण चान्स नाही. एंट्री आणि हा सीन बघा, खतरनाक खतरनाक माहोल आहे इथं, खतरनाक, एकदम खतरनाक. इथं बघा धबधबा, हा खूप भारी भारी व्ह्यू, भारी व्ह्यू.
ॐ चैतन्य गगनगिरीनाथाय नमः. ॐ चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
तर मित्रांनो, दर्शन तर झालं इथलं आणि इथं खूप जास्त शांतता पाळायला लागते, त्यामुळे जास्त काय बोलता आलं नाही. पण भारी भारी नजारा इथला आणि व्ह्यू पण एकदम भारी आहे. तर नक्की एकदा व्हिजिट द्या आणि इथला आनंद घ्या. तर मित्रांनो, स्वच्छता तिथे एवढी भारी आहे ना, कंटिन्यू काही ना काही साफसफाईचं चालूच आहे आणि स्वच्छता चांगली ठेवलेली आहे. तर आपण पण येता तर स्वच्छतेचा नक्कीच काय पालन करा आणि इथला निसर्गाचा आनंद घ्यायला नक्की एकदा व्हिजिट करा, खूप भारी आहे. तर मित्रांनो, रस्ता बघा काय भारी आहे इथून. आणि मित्रांनो एक <clears throat> आहे इथे की तुम्हाला येता तुम्ही तर बिना चपलेशी वरती चढायला लागेल, थोडं त्याची पण काळजी घ्या, कारण तुम्हाला चप्पल शूज वगैरे अगोदरच तिथे जेव्हा तुम्ही मठामध्ये एंट्री मारता तेव्हा बाहेर काढायला लागतात. तर त्यामुळे तुम्हाला इकडे वरती चढताना पण शूज पायात किंवा चप्पल पायात नसणार आहे आणि रस्ता पण खूप खराब आहे, त्याची एक तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. रस्ता बघा आणि कसं आहे, या रस्त्यातून बिना चपलेशी चालायला लागतं तुम्हाला. ते चालण्यासाठी असा पट्टा दिलेला आहे, पण तो पण आता एकदम जास्त पावसामुळे खराब झाला आहे, तर त्यामुळे त्याचा पण काही एवढा फायदा नाही राहिलेला. तर तुमच्या पायाला खडे टोचतातच. तर चला आता निघून, इथं तर दर्शन झालं, आता निघू आपण बाहेर जायला. तिरुपती मॅडमचा तिरुपतीवरून आलाय, चालत तिरुपतीवरून आलाय. तर मित्रांनो इथे बघा साफसफाई कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू. तर मित्रांनो इथे प्रसाद पण भेटतोय, 50 रुपये 2 लाडू, गगनगिरी महाराज लाडू प्रसाद. तर मित्रांनो आता चाय प्यायला थांबलो आणि चाय प्यायला आलो कुठं माहिती आहे का, कर्जत फाट्यावरती योगी चायवाले. आपण गेलो माथेरानला गेलो होतो तेव्हा इथूनच चाय पिऊन गेलो होतो. आता आपण तिथे आलोय, चाय पिऊ आणि मग आपण आपला प्रवास सुरू करू. या चाय प्यायला सर्व.